सर्वप्रथम जय श्रीराम. मी अ, खान्देश विकास महामंडळाच्या विकास संस्थेतर्फे जे ब्लड डोनेशन केलेलं आहे, यामध्ये हे माझं आजचं त्रेपन्नावं ब्लड डोनेशन आहे. मी या अगोदर बावन्न ब्लड डोनेशन ऑलरेडी केलेले आहेत. वेगवेगळ्या संस्था, वेगवेगळ्या कंपन्या आणि वेगवेगळ्या विविध सामाजिक संस्था ज्या आहेत त्यांच्याशी निगडीत अ, असल्यामुळे जिथे इथे ब्लड डोनेशन होतं आणि मला स शक्य असेल तिथे मी ब्लड डोनेट करत असतो. तर मला एवढं एक सांगायचं आहे, जसं विकास सरांनी सांगितलं की ब्लड डोनर जे आहेत त्यांच्या मनात एक भीती असते सर्वसामान्यांच्या की ब्लड डोनेट केल्यावरती आपलं ब्लड कमी होतं, आपल्याला ते लवकर मिळत नाही आणि आपल्याला विकनेस जाणवतो.
हो, बरोबर. हो.
तर असं काही होत नाही. मी आज त्रेपन्न ब्लड डोनेशन केल्यानंतरसुद्धा माझं ब्लड डोनेट झालेलं आहे ऑलरेडी आता, तरीसुद्धा मी तुमच्यासमोर उभं राहून बोलतो आहे. म्हणजे त्याच्याने विकनेस वगैरे हा जो प्रकार आहे तो होत नाही. आणि जे काय आपलं साडेतीनशे एम एल ब्लड घेतात ते आपलं फोर्टी एट आवर्समध्ये रिकवर होतं. आणि ब्लड डोनेट केल्यामुळे रक्तसंचार जो आहे तो वाढतो, शुद्ध रक्त तयार होतं आणि त्याचे बरेच फायदे होतात. हार्ट अटॅकचा त्रास होत नाही. पुरुषांमध्ये बऱ्यापैकी ह्या गोष्टी आहेत. तर शक्यतो सगळ्या पुरुषांनी रक्तदान हे नेहमी करत राहावं. तीन तीन महिन्यात, तीन महिन्याचा कालावधी आहे दोन रक्तदानांच्या मध्ये अंतर, तर ते पाळा पाळण्यात यावं. आणि एक विशेष म्हणजे असं एक सांगावं असं वाटतं की जे काही ब्लड डोनर्स आहेत ते जनरली सगळ्या ब्लड बँक्स डोनेशन झाल्यानंतर त्याचा जो काय रियूज आहे, म्हणजे कुठे कोणाला गरज लागते गरजवंतांना, त्याच्यासाठी एक वर्षाचा कालावधी देतात. एक वर्षानंतर ते कार्ड जे आहे ते एक्सपायर होतं. तर ब्लड डोनर्स जे आहेत त्यांनी जेवढ्या वेळेस ब्लड डोनेट केलं असेल हे त्यांच्या आधार लिंकशी लिंक करण्यात यावं. सगळ्या ब्लड बँक आहेत त्या एकत्रित लिंक व्हाव्या आणि गव्हर्नमेंटकडे एक डेटाबेस तयार व्हावा, जेणेकरून मी आज मुंबईत ब्लड डोनेट केलं पण माझ्या आधारसमोर जर मला बावन्न त्रेपन्नचा आकडा दिसत असेल आणि मी त्याच्यातून कुठे युटिलाइज केलं नसेल स्वतःसाठी किंवा इतरांसाठी, तर जेव्हा केव्हा गरज पडेल त्यावेळेला ते देता यावं आणि कुठल्याही ब्लँकेट ब्लड बँकेत त्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात यावी. असं नाही की मुंबईत केलं आहे तर मुंबईतच त्याचा फायदा व्हायला पाहिजे. maharashtra त कानाकोपऱ्यात कुठेही ते ब्लड इझिली अवेलेबल व्हायला पाहिजे अगेन्स्ट our Aadhaar link, म्हणजे जिथे आपल्याला दिसतं डेटाबेस की या माणसाने जर इतक्या वेळेस केलेलं आहे तर त्याला आपण निश्चित, आणि तो डेटाबेस पूर्ण असावा, घेतलं केलेलंसुद्धा आणि परत रिटर्न घेतलेलंसुद्धा दुसऱ्यासाठी उपयोगी आणलेलं. तर हा जर उपक्रम सरकारने केला, लिंक केलं, तर ब्लड डोनर्सची संख्या निश्चितपणे वाढेल आणि खूप फायदा होईल त्याचा.
ॲक्च्युली हा जो रक्त डोनेशनचा ब्लड डोनेशन कॅम्प आहे हा खान्देश विकास फाउंडेशन K V F family Kharghar Navi Mumbai यातर्फे आपण आयोजित केलेला आहे आणि आपण दरवर्षी आयोजित करतो. हे चौथं वर्ष आहे आणि हे आपण सर्व शहीदांना जे सव्वीस अकराच्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जे शहीद झालेले होते त्यामध्ये आमचे खानदेशचे एक सुपुत्र होते शहीद योगेश पाटील, त्यांच्या स्मरणार्थ त्यांना सगळ्यांना स्मरून आपण हा कार्यक्रम करत असतो आणि तो दरवर्षी यशस्वी होतो. साधारण पंचावन्न ते साठ बॉटल नेहमी कलेक्ट होत असतात दर दरवर्षी प्रत्येक कॅम्प. मी पन्नास वेळा रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही जोपर्यंत देऊ शकतो तोपर्यंत मी देणार आहे, जेणेकरून गरजू पेशंटला हेल्प होईल, मदत होईल. आजच्या या ब्लड डोनेशन कार्यक्रमानंतर मला सर्व म्हणजे मुख maharashtraचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, जेवढे नेते मंडळी आहेत किंवा इथले खारघरचे प्रशांत ठाकूर आहेत, या सगळ्यांना मला सुचवायचं आहे की हे जे जे ब्लड डोनेशन जे आहे त्याची संख्या वाढण्यासाठी आपण हा जो ब्लड डोनेशन आहे ते सगळ्या जेवढ्या ब्लड बँक आहेत त्या सगळ्या क्लब करायला पाहिजे, एकत्र लिंक करायला पाहिजे आधार कार्डशी. आधार कार्डशी लिंक केल्यानंतर प्रत्येक डोनरला जिथे जिथं कान maharashtraच्या कानाकोपऱ्यात आपल्याला ब्लड मिळा पाहिजे असेल तर त्यांना मिळेल आणि त्यांची गरज भागेल. तर त्या दृष्टीने ब्लड डोनेशन डोनर वाढवण्यासाठी हे फार गरजेचं आहे.
सव्वीस अकराला जो मुंबईवर भ्याड हल्ला झाला होता, त्या हल्ल्यामध्ये अनेक नागरिक मृत्युमुखी पडले होते. तसेच पोलीस कर्मचारी असतील, अधिकारी, पोलीस अधिकारी असतील, ते देखील मृत्युमुखी पडले होते. आणि त्या सर्वांना मी, त्या शहीद पोलिसांना, कर्मचाऱ्यांना मी सर्वप्रथम श्रद्धांजली अर्पण करते. आणि आपण बघतो की आज खारघरमध्ये खान्देश विकास फाउ खान्देश विकास फाउंडेशनच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. शहीद योगेश पाटील ज्या आहेत ते माझे बंधू, तसेच त्यांचे वडील शिवाजी आप्पा असतील किंवा मावशी असतील, या दु घटनेनंतर या दुर्घटनेनंतर सुद्धा त्यांचा समाजसेवेवरचा विश्वास कुठेही कमी झालेला नाही आहे. आणि दरवर्षी ते या दिवसाच्या निमित्ताने काही ना काही समाजोपयोगी कार्यक्रम घेत असतात. मी सर्व नागरिकांना आवाहन करते की या भव्य रक्तदान शिबिराला आपण आवर्जून भेट द्यावी, रक्तदान करावं आणि या हा दिवस जो गौरवमय दिवस जो आहे तो कुठेतरी साजरा करावा.
खान्देश विकास फाउंडेशनतर्फे दरवर्षी आपल्या सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये जे शहीद अधिकारी, कर्मचारी, नागरिक शहीद झालेले आहेत, तसंच आपला योगेशसुद्धा त्याच्यात शहीद झालेला आहे, त्याच्या स्मरणार्थ आपण दरवर्षी रक्तदान शिबिर ठेवतो. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे बहुसंख्य आपले खानदेश बांधव रक्तदान करतात दरवर्षी आणि त्याप्रमाणे यावर्षी आपण हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आमचे किरण पाटील, आमचे सेक्रेटरी भंगाळे साहेब, योगेश पाटील, ईश्वर पाटील, ब बडगुजर साहेब, सोमाणी सर, म्हणजे बहुसंख्य असे लोक मेहनत घेतात दरवर्षी. आणि या रक्तदान शिबिराप्रमाणेच आम्ही इतर सुद्धा सा सामाजिक कार्य असेल, म्हणजे अन्नदान असेल, कुठं महापूरच्या वेळेला आपल्या महाडला ज्या वेळेला महापूर झाला त्यावेळेसुद्धा आम्ही अन्नदानाचा एक कार्यक्रम नियोजन केलेलं होतं. आणि या अशा प्रकारे दरवर्षी आम्ही हे करत असतो. आणि ज्यावेळी आत्तापर्यंत बहुतेक आमच्या खानदेश बांधवांनी रक्तदान शिबिर केलेलं आहे, त्यांना सर्वांना मी माझ्या मंडळातर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे सुद्धा मी धन्यवाद देतो आणि सगळ्यांचं मी अभिनंदन करतो. रक्तदान शिबिरासाठी इतर नागरिकसुद्धा येतात, अजून आले नाही, आत्तासुद्धा येतात आणि ते पण आपल्या बहुसंख्य रक्तदान शिबिर नुसते खानदेशच बांधव करतात असं नाही, पण विशेष करून आपण खानदेश विकास फाउंडेशन याप्रमाणे या आधिपत्याखाली आपण कार्यक्रम हे हा ठेवतो, राबवतो आणि त्यावर इतरसुद्धा बहुसंख्य लोक येतात आणि रक्तदान करतात.
हा.
लोकांना जी आवड आहे त्याप्रमाणे लोक करतात. आम्ही त्या सगळ्यांनाच आम्ही आवाहन करू इच्छितो की रक्तदान सर्वांनी करावे. रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे.
अ, नमस्कार. आम्ही खान्देश विकास फाउंडेशनचे सदस्य आहोत. गेल्या पाच सहा वर्षापासून आमचं हे फाउंडेशन काम करत आहे खारघर नवी मुंबईमध्ये आणि यामध्ये जवळपास आम्ही पाचशे सदस्य एकत्रित जमलेलो आहोत, जे धुळे, जळगाव, नाशिक ह्या भागातल्या अ, अ, सर्व तिथले रहिवासी आहेत. आणि, अ, ह्या सदस्यांच्या माध्यमातून आम्ही अनेक उपक्रम इथे राबवत असतो. त्यामध्ये आम्ही एक ब्लड डोनेशन कॅम्प घेत असतो. तिथल्या अनेक अ, मोठे मोठे हॉस्पिटल जिथे कॅन्सरचे पेशंट आहेत त्यासाठी आम्ही रक्तदान पुरवठा करत असतो. दुसरं म्हणजे कोविड काळामध्ये आम्ही अन्नदानाचा कार्यक्रम राबवला, काही कपडे देण्याचा कार्यक्रम राबवला. नंतर आम्ही दरवर्षी पंढरपूरच्या वारीला सुद्धा जात असतो आमचं मंडळ, आणि तिथे अन्नदानाचा उपक्रम राबवतो. अशा विविध गोष्टी आम्ही आमच्या ह्या संस्थेतर्फे करत असतो. ह्या संस्थेमध्ये जवळपास एकशे वीस ते पन्नास एकशे पन्नास डॉक्टर लोक आहेत, काही इंजिनियर्स आहेत, काही सरकारी नोकरीतले अधिकारी वर्ग काम करत आहे. तर प्रत्येक वर्षी आम्ही आमच्या संस्थेच्या फंडमधून ह्या गोष्टी राबवत असतो, जेणेकरून समाजासाठी काही आम्ही देणे लागतो त्या गोष्टी आम्ही यातनं साध्य करत असतो. दरवर्षी आम्ही वनीकरण, सामाजिक वनीकरणचा एक उपक्रम राबव राबवतो, ज्यामध्ये आम्ही शंभर दोनशे झाडं महाराणाच्या भागात जाऊन आम्ही तिथे झाडांची जोपासना करतो, झाडे लावली जातात, स्वच्छता मोहीम आम्ही राबवतो, जेणेकरून आमचं शहर स्वच्छ राहील. या गोष्टी आम्ही सातत्याने पाळत असतो. तर अशा या गोष्टीतनं आमचं हे मंडळ फाउंडेशन काम करत आहे आणि यापुढेही ते करत राहील याबद्दल मला विश्वास आहे. धन्यवाद.